Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा.
ahilyanagar तालुक्यातील टाकळी खातगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी सुनील सूर्यभान नरवडे यांची आज निवड झाली आहे. मावळते उपसरपंच मुबारक शेख यांनी राजीनामा दिल्यामुळे सर्व नऊ सदस्यांनी मिळून बिनविरोध त्यांची निवड केली. सुनील नरवडे हे यापूर्वीही दहा वर्ष गावचे सरपंच होते. नगर कल्याण महामार्गावर असणारी टाकळी खातगाव ग्रामपंचायत ही तालुक्यातील एक अग्रगण्य ग्रामपंचायत समजली जाते. त्यांच्या निवडीबद्दल सर्व ग्रामस्थांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी बोलताना प्राचार्य सुभाष नरवडे यांनी सर्व सदस्यांनी आणि नेत्यांनी सुनील नरवडे यांना पुन्हा संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. शिक्षक नेते नारायण पिसे यांनी यावेळी बोलताना गावातील सर्व जाती धर्माच्या समाजाला बरोबर घेऊन यापुढे वाटचाल करावी आणि गावातील प्रामुख्याने रस्त्यांचा प्रश्न मार्गी लावण्याची अपेक्षा व्यक्त केली. सुनील नरवडे यांच्या निवडीचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, मान्य सभापती अरुणराव होळकर यांनी अभिनंदन केले. निवडीप्रसंगी सरपंच सौ सुनीता राजू नरवडे, मुबारक शेख, योगेश पिसे, किरण मेढे, आकांक्षा शिंदे नरवडे, सौ रत्नमाला रमेश शिंदे, सौ आसमा आसिफ शेख, प्रीती अनिल नरवडे, तस्लीम नसरुद्दीन शेख हे सदस्य उपस्थित होते. निवडीप्रसंगी शिक्षक नेते नारायण पिसे, प्राचार्य सुभाष नरवडे, चेअरमन राजाराम नरवडे, दूध संस्थेचे chairman Raju Narwade, vice chairman Dagdu Narwade, मान्य चेअरमन गीताराम नरवडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अनिल नरवडे, गौरव नरवडे, शिवसेनेचे नेते बाळासाहेब शिंदे, बाबा खंडू नरवडे, नारायण भापकर, ज्ञानदेव माऊली शिंदे, श्री सर्जेराव नरवडे, मेजर भाऊ पाटील, कड रामदास शिंदे, पत्रकार रमेश शिंदे, युवक नेते गोरक्षनाथ शिंदे, किरण जाधव, मयूर नरवडे, गबू शेठ नरवडे, राहुल पिसे, श्री गजानन शेठ नरवडे, संकेत नाचन, श्री रामदास भनगडे, विजय भागवत, अशोक वैराळ, चिमाजी नरवडे आदी उपस्थित होते.